काल अंबरनाथ शहरात धावत्या व्हॅनमधून जे विद्यार्थी पडले ही अतिशय दुर्दैवी घटना असून त्यावरती कारवाई होणे अत्यंत गरजेचे असून अशी काही घटना पुन्हा घडू नये म्हणून आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली व युवासेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा अँड निखिल वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली युवासेनामार्फत विद्यार्थ्यांच्या वाहतुकीच्या सुरक्षेसंदर्भात उपाययोजना करण्याबाबत गटशिक्षण अधिकाऱ्यांना व शहर वाहतूक उपविभाग कार्यालयांना पत्रव्यवहारातून काही मुद्दे सुचवून त्यावर कारवाई करण्यात यावी अशी विनंती केली, ज्यामध्ये परिवहन विभागाने सूचित केलेली एका वाहनात विद्यार्थ्यांची संख्या याप्रमाणे नियमित विद्यार्थी संख्येची तपासणी आपल्या शाळेकडून होणे अपेक्षित असून त्यांना सूचना द्यावे आणि ज्या व्हॅन, रिक्षा किंवा बसमध्ये विद्यार्थी शाळेत ये जा करत आहे त्या गाडीत चाइल्ड लॉक असण्याचे तपशील पाहणे, तसेच शक्यतो शाळेचा प्रतिनिधी दररोज शाळा सुटताना व येत असताना शासकीय नियमांनुसार किती मुले गाडीत बसलेली आहे याची तपासणी करणे व वाहन चालकांचे व क्लीनर यांचे पोलीस व्हेरिफिकेशनची तपशील करणे व दरवर्षी पोलीस व्हेरिफिकेशन करण्याबाबत अंमलबजावणी करणे अशा अनेक मुद्द्यावर योग्य ती कारवाई व सूचना करावी अशी विनंती यावेळी गटशिक्षणाधिकारी डॉक्टर व्ही एस पोटेकर व शहर वाहतूक उपविभाग यांच्याकडे करण्यात आले. याप्रसंगी युवासेना कल्याण लोकसभा समन्वयक श्री स्वप्नील जावीर, शहर अध्यक्ष श्री स्वप्नील भामरे, शहर समन्वयक श्री दीपक पवार, सचिव श्री निकेत सिंग, उपशहराध्यक्ष श्री अजय गारकर, रोहित शिर्के, विभागाध्यक्ष आकाश चलवादी, अनिकेत अनिल, सुशील पाटील, नवीन नायर, ओंकार पाटील, अनिकेत सकपाळ, यासीन अकबर शेख, युवा सैनिक व कार्यकर्ते उपस्थित होते.
शाळेच्या समोर येऊन बघा, तीन लाईन लावलेल्या सर.
फोन करतो सर.
अक्षरशः ते भर पावसामध्ये ती पोरं अशी बाहेर अशी गुरं ढोरांगत फिरत असतात. काय परिस्थिती आहे? लाख लाख, दीड दीड, दोन दोन लाख रुपये भरायचे आणि पोरांच्या सुरक्षिततेचं काय? तुम्ही ते ते शाळेवाले तपासतही नाही. आम्ही एका शाळेवरती टीका करत नाही, सगळ्या शाळांचं बोलतो.
हो, सगळे शाळा.
आरटीओनी तुम्हाला बंधनकारक केलं ना, एका व्हॅनमध्ये, एका रिक्षामध्ये किंवा एका बसमध्ये किती मुलं बसवायची आहेत, त्याला नियम आहेत ना. शाळा तपासणी करते का त्याचे? का शाळेने फक्त पैसे घ्यायचे?
शाळा नाही करत, प्रशासन नाही करत, पोलीस नाही करत.
त्यांनी एक दिवस तरी तपासणी केली असेल का एवढ्या वर्षामध्ये की या रिक्षामध्ये बाबा चार लोकांची त्याच्यामध्ये, चार मुलांची त्याच्यामध्ये परमिशन आहे, दहा मुलं कशी जातात? शाळांचं काम नाही ते.
ते पत्र
तुम्ही त्या शाळेने टाईट करा, त्यांना बोलतो तुमचा एक माणूस रोज तिकडे ठेवा, पोरं आतमध्ये येताना आणि जाताना तुम्ही चेक करा ना किती पोरं जातात त्याच्यामध्ये.
त्या सर्व रिक्षा, त्याच्यानंतर ते बसेस वगैरे फिटनेस पण चेक करा. त्याच्या नियमामध्ये की ते त्या बसेसमध्ये त्या सीसीटीव्ही असला पाहिजे, त्याचे ऍक्सेस असला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्षित
हा, त्याचे फिटनेस चेक करा.
त्याच्यामध्ये केअरटेकर पण असलं पाहिजे एखादा.
केलं गेलेलं आहे.
म्हणजे तुम्ही लोक तुम्ही तुम्ही लोक त्याच्या तुम्ही लोक त्याच्या बाबतीत काय बोलतच नाही, बघतही नाही.
सगळ्या गोष्टी दुर्लक्षित आहेत त्या ठिकाणी.
आणि काय पण ढोबळ शासनाचा जी आर आला, ह्याचा जी आर आला, जी आर आला ते तर तुम्हाला करणारच आहे काम, तुमचं काम आहे ते. मग हे काम कोण करणार?
साहेब, हे सगळं आपण काही घटना घडायच्या अगोदर करतोय म्हणून ठीक आहे.
तुमच्याकडे आता इथे कितीचा स्टाफ आहे इथे?
एखादी मोठी घटना घडली असती तर काय केलं असतं?
तुमच्याकडे किती स्टाफ आहे इथे?
आपला स्टाफ शैक्षणिक कामासाठी असतो.
किती आहे सर?
आमचा ह्याचा त्याचा एस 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 एक पंधरा लोक आहेत.
हा, मग एखाद दोन माणसं तुम्ही प्रत्येक मंदिरा प्रत्येक शाळेत शाळेत फिरू नाही शकत बघायला?
एक
ते तुमचं काम
एकाच दिवशी पंधरा
शाळेत जातात ते
नाहीये.
दिवसातून एकदा करा ना साहेब ही मोहीम.
जातात ते, पण ऐका, आपण ऐका ऐका
मग अशी घटना कशाला होतात?
ते वाहनं, रिक्षा वगैरे ना, या बऱ्याचशा नोंदणी पण आहे त्यांच्या शाळांकडे की या इथे ऑथोराईज कोणी विद्यार्थ्यांना पिकअप ड्रॉप करतायत.
या हे बघा, ह्या सगळ्या ज्या शाळेच्या ज्या त्रुटी आहेत ना, ह्या तुम्ही स्वतः आयडेंटिफाय केल्या पाहिजेत जाऊन. कुठे कुठे चुकतात शाळेवाले, आयडेंटिफाय करा ना तुम्ही, व्हेरीफाय करा ते. त्याच्या त्याच्या विरोधात तुम्ही त्यांना पत्रव्यवहार करा किंवा त्यांचे लायसन्स रद्द करा.
नाही, आपण पत्रव्यवहार करणार, पण ऐका, ते जे त्याच्यातले स्पेशालिस्ट लोक आहेत ते आरटीओ असतात.
हा.
आम्हाला गाड्यातलं काही कळतं का?
हा,
जे शैक्षणिक काम आहे त्याच्यासाठी आमचा स्टाफ असतो.
अहो साहेब, गाडीचं इंजिन तुम्हाला कळत
आणि ऐका,
आरटीओला प्रेशर करा ना साहेब.
नाही, पण गाडीमध्ये किती लोक बसावे हे तर तुम्हाला कळतं ना सर?
आम्ही आम्ही पत्र ऐका तुम्ही, आम्ही पत्रव्यवहार करणार त्यांच्याशी, पण आता तुम्ही सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, परवानगी त्यांना आरटीओ कडूनच घ्यायची असतात.
हा. आता बघा सर, आम्ही पत्र फक्त तुम्हाला देत नाहीये.
आम्ही त्यांच्याशी बोलणार. हा हा नाही, हा बरोबर आहे.
आम्ही पोलिसांना पण देणार आहे.
आम्ही आता ट्रॅफिक पोलीसला, आरटीओला पण जाऊन पत्र देणार. पण तुम्ही त्यांची कधीतरी एकदा तुम्ही गट शिक्षण अधिकारी म्हणून संयुक्तिक बैठक घेणार आहे का?
हो हो घेणार.
तुम्ही आरटीओ वाल्याला बोलवा, ट्रॅफिक वाल्याला बोलवा, शाळा प्रशासनाला बोलवा, पोलीस स्टेशनला बोलवा आणि एकत्र ब- ब- बसून तुम्ही मिटिंग करा.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.